जे जरांगेंना इथपर्यंत येण्यासाठी गाड्या, फ्युएल, रसद पुरवली ती कुणी पुरवली आणि जाहीररित्या पुरवली? प्रेस घेऊन सांगितलंय, होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून.
तुम्ही म्हणताय अजित पवारांचे आमदार खासदार यामध्ये सहभागी आहेत. अजित पवार तर सत्तेत आहेत, त्यांची स्वतः सत्ता आहे, ते कशाला सत्ता उलटवायला कारणीभूत असतील किंवा ते कशाला प्रयत्न करतील, तुम्हाला काय वाटतं?
हाच विजयसिंह पंडितांना प्रश्न विचारावा, हाच प्रश्न रमेश सोळंकींना विचारावा. जे जरांगेंना इथपर्यंत येण्यासाठी गाड्या, फ्युएल, रसद पुरवली ती कुणी पुरवली आणि जाहीररित्या पुरवली? प्रेस घेऊन सांगितलंय, होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून.
नाही नाही, प्रॉब्लेम प्रश्न असा आहे ना, एक मिनिट, लाखोंच्या संख्येने मराठी जमले आणि राष्ट्रवादीने सपोर्ट केला म्हणून तुम्ही तुमच्या पोटात जळतंय का असं विचारलं जातं.
मी राष्ट्रवादीचं बोलतच नाही, मी बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना, मी रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना, मी बजरंग सोनवणेचं पण नाव घेतोय.
नेमकी कोणी रसद पुरवली Jarange पाटलांच्या?
रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्वपक्षीय आमदार.
नाही, नाही, रसद कोणी पुरवली?
मी नावं घेतोय ना, अजून कुणाची नावं घेऊ?
सर्वपक्षीय आमदार रसद पुरवत आहेत.
नाही, तुम्ही थेट अजित पवारांचे आमदार याच्यामध्ये सहा अजित पवार
सर्वपक्षीय अजित पवारांचे आमदार सहभागी आहेत.
म्हणजे अजित पवारांना माहित नाही का हे ते स्वतः कशाला सत्ता जातील?
अरे जाहीररित्या तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखतीत त्यांनी सांगितले ना. तुम्हाला फुटेज नसेल तर मी पाठवतो तुमच्याकडं.
ओबीसीचे आमदार विरोध नाही करत.
अरे ओबीसीचे तो त्यांना प्रश्न विचारा ना, मी एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना.
पण ते त्यांचे आमदार जर सपोर्ट करत असतील तुमच्याकडनं पण
केला पाहिजे, केला पाहिजे. मी पण तुमच्या या मागणीशी मी सहमत आहे ना. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
यापूर्वी Jarange पाटलांच्या आंदोलनाला तुम्ही आंदोलनाने उत्तर दिलं होतं. पुन्हा एकदा Jarange पाटलांचं आंदोलन चालू झालंय, तुमचं काय आता भूमिका आहे?
अरे 5-10% लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर Mumbai ला येत असतील, आम्ही तर 50% आहोत गावगाड्यात. मला याचे हो थांबा 2 मिनिट, आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत? आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे. अरे 50% ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं? निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित, वंचित, भटक्या विमुक्त जाती जमाती, बलुते आलुते यांच्यामध्ये एकी करणं खूप अवघड आहे. म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला चाललाय. म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईच नाही. आणि कोण झुंडीद्वारे तिथं येत आहे, बेकायदा मागणी करतंय, या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे, मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय, एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की आम्ही 10% एसईबीसीचं आरक्षण दिलंय. ओबीसीच्या कट ऑफ पेक्षा एसईबीसीचा कट ऑफ कमी असताना ओबीसी मधून आरक्षण का पाहिजे? म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि एकमेव कार्यक्रम आहे.